खरी शिवसेना कोणाची हा फैसला आता जनतेच्या दरबारात झालाय असं वाटतं का?
गेली अडीच वर्ष शिवसेना कुणाची, शिवसेना चोरली, बाप चोरला, गद्दार, पन्नास खोके, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या विधानसभेच्या निवडणुकीत दिसून आलेली. जे आम्ही वारंवार सांगायचो की आपली युती ही शिवसेना भाजपची आहे, आपल्याला इतराबरोबर जाणं योग्य नाही आहे, हे जेव्हा वारंवार सांगायचो त्या टायमाला गद्दारकीचा ठपका आमच्यावर दिला. आता जनतेने ठरवले की खरे गद्दार कोण, म्हणून आता शिवसेना कोणाची, तर ही शिवसेना प्रमुखांची, आणि त्यांचा फक्त विचार घेऊन आम्ही पुढे जायचा जो प्रयत्न करतो त्यामध्ये आम्हाला जे या विधानसभेत यश मिळालं तर लोकांनी हे मान्य केलं की तुम्ही खऱ्या अर्थानं हिंदुत्वाचे विचार आणि शिवसेनेचे विचार घेऊन चाललेले आहात, म्हणून आम्ही तुमच्यासोबत आहोत.
तर दुसरीकडे आपण पाहिलं तर योगी आदित्यनाथ यांच्या सभेचा फार फायदा झाला.
ठाकरेंच्या
आणखी एक सभा घेतली असती तर आणखी तीन चार सीटा लागल्या असत्या असं बावनकुळे म्हणतायत.
त्यांना महाराष्ट्रात जर थांबवलं असतं तर सगळ्या सीटा लागल्या असत्या, परंतु काही सीटा आम्हाला विरोधकाला देणं हे सुद्धा गरजेचं आहे. आज काय गत विचारांची, त्यांना विरोधी पक्ष नेता सुद्धा नाही आहे आणि हा एवढाही अन्याय महाराष्ट्राच्या आपल्या संस्कृतीमध्ये असं नको. म्हणून माझी तर इच्छा आहे की जे झाले ते बरोबर झाले, अति पण आपण उत्साहामध्ये अति मागणी करणे सुद्धा योग्य नाही.
बरं, राष्ट्रवादी राष्ट्रवादी
शिरसाट साहेब, मुख्यमंत्री पदावरून रावसाहेब दानवेंचं म्हणणं आहे की महायुतीचा चेहरा म्हणून मुख्यमंत्री इलेक्शन लढत होते, आपण सगळे इलेक्शन लढत होतो, पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून एकनाथ शिंदेंना आम्ही कधी घोषित केलेलं नव्हतं.
तर बघा, आम्हाला महायुतीमध्ये आमची सत्ता आली याचा आनंद आहे. आता चेहरा कोण असेल, काय असेल, कोण मुख्यमंत्री होणार आहे, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला उद्या संध्याकाळपर्यंत मिळतील, म्हणून चिंता त्याची करू नका. कोण काय बोलतोय, कोणत्या पक्षाचा नेता काय बोलतोय, प्रत्येकाला आपल्या पक्षाचा नेता हा मुख्यमंत्री झालेला आवडतो, परंतु याचा अर्थ असा नाही की ते त्याचं स्टेटमेंट म्हणजे फायनल असतं. नेत्यांना निर्णय घेऊ द्या, नेते आता बसतील, आजही बसणार आहेत आणि उद्या संध्याकाळपर्यंत त्याचा निकाल लागणार आहे.
राष्ट्रवादीचे आमदार पण म्हणतायत की देवेंद्र फडणवीस म्हणून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री चालतील असं राष्ट्रवादीचे आमदार म्हणतायत.
दोन्ही ठाकरे दोन्ही ठाकरेंनी एकत्र यावं सध्या तरी अशी चर्चा.
कुणाला काय चालेल नाही चालेल याचा सगळा नेते लोक विचार करतील ना, तुम्ही आम्ही काय करायचं आहे. आम्हाला कोणत्याही प्रकारचं यामध्ये वाद घालायचं नाही. आम्ही सर्व एकजूट आहोत, एक मताने आम्ही नेते निर्णय घेतील आणि त्याचा सर्व अंमलबजावणी खालचे सर्व आमचे आमदार करतील.
दोन्ही ठाकरेंनी एकत्र यावे सध्या ही पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. काय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे
दोन्ही ठाकरे एकत्र आले असते, परंतु जो अहंकार या उबाठा गटाला होता त्याचा परिणाम त्यांना दिसून आलेला आहे. म्हणून आता एकत्र येऊन पाच वर्ष वाट पाहणे यापेक्षा प्रत्येकाने आपला पक्ष वाढवणं हेच त्यांच्या हिताचं राहील.
शिरसाट साहेब, कुठलं मंत्रिपद मिळावं जेणेकरून लोकहिताची जास्तीत जास्त कामं तुम्ही योग्य पद्धतीनं करू शकता असं तुम्हाला वाटतं?
जर त्यांच्या आजूबाजूची
मला मंत्रीपद हे पहिले मिळू द्या, नंतर कोणतंही खातं असलं तर चांगलं काम करेल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं म्हणजे मनसेची एकही जागा नाही आली आणि आता मान्यता देखील रद्द होण्याच्या संदर्भात चर्चा सुरू आहे. काय पाहता?
आता त्यांच्याबद्दल मी काय बोलणार? जो काय निकाल आला तुमच्या समोर आहे, त्याचा परिणाम काय होतील जो तो पक्ष भोगेल. परंतु भविष्यामध्ये उभारी घ्यायला सुद्धा संधी आहे. योग्य विचार, योग्य वेळेला निर्णय जर घेतला तर काय होतं हे महाराष्ट्राने आता दाखवून दिलेलं आहे.
विधान परिषदेच्या जागा दोन तीन जागा खाली होणार आहे, तर तिकडे ऍडजस्टमेंट होऊ शकते.
पहिलं सरकार बनवू द्या, नंतर आपण दुसरा विचार करू.